नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, काय चाललंय, झालं का जेवण दुपारचं? आणि माझं पण जेवण करायचं आहे मला अजून. तर दूध ठेवलं आहे गरम करायला आणि दोन दिवसापासून व्हिडिओ टाकल्याने बरं का टाईम नाही भेटला त्याच्यामुळं. तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढा छोटासा. आणि मी करीत आहे आता बाजरीची भाकर एक मस्तपैकी, आणि आपल्याला आमलेट बनवायचं अंड्याचं. अंडे आणले दोन. तर जेवण करते, बाजरीची भाकर बनवते. तर कामामुळं टाईम भेटाना बरं का व्हिडिओ टाकायला. दोन दिवस झाले व्हिडिओच नाही टाकला, तर म्हणलं आज चला व्हिडिओ टाकायला पाहिजे. हे बाजरीच्या भाकरीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं, छान लागते बरं का. तर तुमचं झालं का जेवण वगैरे? तर आता झालंच असं, आता वाजलेत तीन सव्वा तीन वाजलेत. जेवण करते, थोडा आराम करते ना, राहिलेलं काम आता नंतर करेन. सकाळी लय लवकर उठावं लागतं, लय लवकर जावं लागतं कामावर, त्याच्यामुळं आराम पण पाहिजे जीवाला. भांडे राहिले तर अजून घासायचे, कपडे वगैरे धुतले तर आत्ताच. आणि थंडी खूप चालू झाली बरं का आता, ह्या आठ दिवसापासून झालं थंडी चालू झालेली. तवा गरम झाला आहे, आता टाकते तव्यावर. दिसतंय का तुम्हाला? असं तव्यावर दिसत. तवा भरून मोठीची मोठी भाकर केली आता.
पाणी लावून घेते आता. दोन मिरच्या, कांदा कापून घेते, कोथिंबीर कापून घेते आणि झटकीपट बनवते. टोमॅटो नाही टाकत आता, फक्त कांदा कोथिंबीर टाकते आणि हिरवी मिरची आहे, कोथिंबीर थोडीशी. दूध गरम झाले, आता गॅस बंद करते. दूध तापले वर आले. भूक लागल्यावर ना चटणी भाकर पण चालती, असं असतंय. चटणी भाकर पण जमती मग आपल्याला, काही हेच पाहिजे आणि तेच पाहिजे असं काही नसतं. आणि मी जवस आणलंय, कारळ आणलेत, त्याची चटणी वाटायची दाखवेल तुम्हाला. फोन आला पण.
मूग भिजायला टाकते बरं का. आपल्याला संध्याकाळच्याला होते, नाहीतर मग उद्या सकाळच्याला होते. मूग टाकते भिजायला. हे बघा, हिरवी मूग टाकलेत भिजायला. मी घरीच मटकी तयार करत असते, बाजारातून नाही आणत. मला बाजारातली मटकी नाही आवडत, त्याच्यामुळे मी घरी तयार करत असते. मुगाची मटकी, मठाची मटकी घरीच बनवत असते. चणे घरीच भिजायला टाकत असते. बाहेरची मटकी मिक्स केलेली असते, काही अशी शिळी राहिलेली असते, काही ताजी अशी मिक्स करून विकते, त्याच्यामुळं मला नाही आवडत बाहेरची, वास येतो. मला मस्तपैकी भाकर तयार झालेली आहे. आता मीठ टाकते. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते आता. भाकर आता पलटी टाकते आणि एक साईड भाजून घेते मस्तपैकी. लगेच आमलेट बनवून घेते आता. जेवण केलं का थोडासा आराम करायचा, त्याच्यानंतर मग राहिलेलं काम भांडे वगैरे घासायचं, मग पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक थोडासा. आता हे आमलेट आता मी याला चम्मचने थोडं मिक्स करून घेते आणि मग आमलेट बनवते. हळद टाकते थोडीशी. आपली भाकर तयार झालेली आहे बघा आता. मस्त अशी चुलीवरच्या भाकर आपण भाजतो गावाला तशी भाजली मस्त कडक. हे बघा, झाली आपली कडक भाजली मस्तपैकी भाकर बघा छान अशी. हे बघा, कोणाकोणाला आवडती बाजरीची भाकर सांगा नक्की बघा. आता तेल टाकते तव्यावर. अंडे खात नव्हते बरं का, पण आता कालपासून आणलेत मी. एक वर्ष झालं अंडे खात नव्हते, चिकन खात नव्हते, पण म्हणलं खावा आता. बघा आमलेट आता पाच मिनिटात तयार होईल. आणि मग हे हिरवे मूग मी थोडंसं गरम पाणी करते आणि मग गरम पाण्यामध्ये भिजल, मग मोठ मटकी होईन छान अशी मोड येतील. पलटी करून घेऊ. हे बघा छान असं आमलेट तयार झालं आहे आपलं. आता आता जेवण करते.
कारले आणलेले बघा, मीठ भरून ठेवते कारल्यामध्ये. दोन दिवस झाले आणलेत. झालं आमलेट तयार. आता या कारल्यामध्ये मीठ भरते बरं का मी, म्हणजे याचा थोडासा कडूपणा निघून जाईल. असे पातेल्यामध्ये ठेवते मी असे उभे करून. ते बघा आमलेट झालंय तयार. तवा उतरते आणि हे पाणी गरम व्हायला ठेवते थोडंसं. मटकी टाकले, मूग टाकलेले हिरवे त्याच्यामध्ये. आणि हे बघा आमलेट आणि भाकरी खायला या तुम्ही पण. आणि हे बघा कारल्यामध्ये मीठ भरलं मी, आता कडू पाणी याचं निघून जाईल सगळं. हे बघा आता पाणी गरम झालं, आता मूग मस्तपैकी भिजतील आता. आणि मग सकाळच्याला आपल्याला मोड येतील मटकीला, मुगाची मटकी.
इकडं दूध गरम झालेलं आहे, याच्यावरती थोडंसं झाकण ठेवते अर्ध असं, म्हणजे गरम आहे थोडंसं. हे पाणी गरम झालं, आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवते, म्हणजे गरम पाण्यात पटकन भिजतं असं. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जेवण करायला या मस्तपैकी ऑमलेट आणि बाजरीची भाकरी. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.